गॅस चालू न करता किंवा तडका किंवा फोडणी न देता आज आपण कैरीची चटणी तयार करणार आहोत. मी इथे एक कैरी घेतलेली आहे. ही कैरी आपण कट करून घेऊया आणि किसणीने ही कैरी बारीक आपण किसून घेणार आहोत. आपली कैरी किसून झालेली आहे. आता आपण या कैरीमध्ये बारीक कट केलेला कांदा, मी एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, त्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा गूळ टाकलेला आहे. छान अशी आपली ही चटणी आंबट गोड तिखट लागण्यासाठी छान असे सर्व मिक्स करून घ्यायचं. आपली कैरीची चटणी तयार झाली आहे.